महाराष्ट्राचे दुग्ध विकास मंत्री मान्य श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी तीन पूर्णांक पाच ते आठ पूर्णांक पाच दुधाला चौतीस रुपये दर जाहीर केला होता तसा शासन निर्णय सव्वीस जून दोन हजार तेवीस रोजी काढण्यात आला परंतु अनेक खासगी संस्थांनी शेतकऱ्यांकडून पंचवीस रुपये सत्तावीस रुपयाने दूध खरेदी केलं त्या शेतकऱ्यांना एक जुलै दोन हजार तेवीस ते, ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत फरक बिले देण्यात यावीत तसेच दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारी या एक महिन्याचं अनुदान सर्व दूध उत्पादकांना मिळालं पाहिजे ज्या संस्थांकडून देण्यात येणार नाही त्यांच्यावरती कारवाई करावी तसेच अकरा फेब्रुवारीपासून दूध उत्पादकांना पाच रुपये अनुदान तरी द्यावं अन्यथा शासन निर्णयानुसार दुधाला चौतीस रुपये दर देण्यात यावा कारण पशुखाद्य औषधे चारा व पूरक आहाराचे दर सातत्याने वाढत आहेत दुधाचा उत्पादन खर्च यामुळे मोठ्या प्रमाणात वाढवा प्रादेशिक दुग्ध विकास अधिकारी श्री सतीश देशमुख यांनी माहितीच्या अधिकाराखाली प्रश्नाला उत्तर देताना दुधाचा प्रति लिटर सरासरी उत्पादन खर्च बेचाळीस रुपये देतो असं सांगितलंय तरी देखील आम्हाला चौतीस रुपये भेटत नाहीत आणि आपण मात्र याकडे लक्ष द्यायला तयार नाही बघायची भूमिका घेतली जाते आतापर्यंत अनेक वेळा आपण निवेदनाद्वारे कळवलंय मात्र आपण कोणतीही उपाययोजना केलेली नाही तरी दहा दिवसात कोणती उपाययोजना नाही केली तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करू होणाऱ्या नुकसानात सर्वस्वी आपले कार्यालय जबाबदार राहील याची आपण खबरदारी घ्यावी नमस्कार जय प्रहार मी राजकुमार स्वामी प्रहार तालुका मंगळ या ठिकाणी मंगळ तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना भेट घेण्यासाठी या ठिकाणी आहे कारण मंगळ तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांना दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारी पर्यंत आहे ते अनुदान त्या शेतकऱ्यांना मिळालेलं नाही जवळजवळ हजारो शेतकरी या अनुदानापासून वंचित आहेत त्यामध्ये खाजगी संघातील व्यासन डेअरी असेल डोडला असेल नेचर असेल सोनाई दूध डेरी असेल अशा अनेक खाजगी दूध संस्थांकडून अनुदान मिळालेलं नाही त्याचबरोबर दुग्ध विकास मंत्र्यांनी एक जो एक जुलै दोन हजार तेवीस रोजी जो काय जी आर काढला होता की शासन तीन पाच आठ चौतीस रुपये दर दिला पाहिजे तो दर शेतकऱ्यांना मिळालेला नाही महागातला एक जुलै ते दहा जानेवारी पर्यंत काय चौतीस रुपया प्रमाण दर द्यायला पाहिजे तो दर दिलेला तो पाठिंबाची बिल त्या शेतकऱ्यांना अदा करावीत त्याचबरोबर दहा जानेवारी ते अकरा फेब्रुवारी पर्यंत अनुदान सर्व शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे याचबरोबर ता मंगळ तालुक्यातील परिस्थिती दुष्काळजन परिस्थिती आहे सध्या त्या सर्व शेतकऱ्यांना जे काय अनुदान एक महिन्यात देण्यात आलेलं आहे ते अनुदान कायमस्वरूपी करण्यात यावं अन्यथा दर या ठिकाणी घेण्यासाठी दूध विकास मंत्री असतील किंवा जिल्हा दूध विकास अधिकारी पाटील साहेब असतील यांनी यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि माझ्या जिल्ह्यात सर्व जिल्ह्यातील दूध उत्पादकांना या ठिकाणी चौतीस रुपये दर देऊन शेतकरी जगवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे अशी या ठिकाणी मागणी करतो दुधासाठी दुधाच्या दरासाठी वेळोवेळी नऊ अकरा ला अकरा बाराला दोन पत्र देऊन शासनाचा जी आर काय म्हणतोय की चौतीस रुपये दर देणं गरजेचं असताना सुद्धा शासन जी आर सांगतो की चौतीस रुपये दर द्या प्रशासनाला वेळोवेळी पत्र देऊन सुद्धा अजून जाग येत नाही जगताप मॅडम असतात वेळोवेळी गैरहजर त्याच्यानंतर पाटील साहेब प्रभारी अधिकारी आहेत तो सुद्धा ते सुद्धा वेळोवेळी गैरहजर असतात दहा वेळा चक्कर मारून सुद्धा शेतकऱ्याच्या दुधाला योग्य भाव भेटत नाही त्याच्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज पाटील साहेबांच्या ऑफिसमध्ये सर्व शेतकऱ्यांसहित गोंडून घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे जोपर्यंत त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन मिळत नाही शासनाच्या दराचं तो तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे शेतकरी आत्महत्या करत आहे शेतकऱ्या कुठल्याही पद्धतीचं लक्ष नाही लोकप्रतिनिधी म्हणून आपण वेळोवेळी अनेक लोकांना निवडून दिले त्यांचे साखर कारखाने झाले त्यांचे दूध दूध संघ झाले अनेक सहकारी संस्था झाले पण सामान्य शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला कुणालाही वेळ नाही शासनाचा जी आर चौतीस रुपयाप्रमाणे असताना सुद्धा आम्हाला कुठल्याही पद्धतीचं शासनाकडून मदत मिळत नाही गेल्या महिन्यातलं अनुदान राहिलेलं आहे मागचं ते अनुदान सुद्धा मंगळवेड्याच्या शेतकऱ्यांना मिळालं नाही त्यामुळं आज हे आंदोलन करणं आम्हाला फार गरजेचं होतं वेळोवेळी सांगून सुद्धा त्यांना हे लक्षात घेणं आलं नाही शेवटी असं जर झालं हे आंदोलन पहिलं आंदोलन दुसरं आंदोलन असेल की मंगळवेढा असेल करमाळा असेल के असेल सोलापुरातून जे जे टँकर इथून मुंबईला पुण्याला जातील ते टँकर फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही या माध्यमातून सांगू इच्छितो श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मिडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी